सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं मोटरसायकल चोरीचे 5 गुन्हे उघडकीस आणत 1,60,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं वेगवेगळ्या 5 आरोपींकडून सोलापूर शहरातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेले एकूण 5 मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. आरोपी रावजी वीरप्पा माने, वय 46, राहणार एलगंटी कॉम्प्लेक्स, अशोक चौक, सोलापूर याच्याकडून दिनांक 12 जून रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील MH 13 CD 8934 या क्रमांकाची 25,000 रुपये किमतीची हिरो होंडा शाईन ही मोटारसायकल हस्तगत करण्यात आली. आरोपी सूर्यकांत अप्पाराव हेलगर, वय 39, राहणार भवानीपेठ, सोलापूर याच्याकडून दिनांक 24 जून रोजी विजापूर नाका पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील MH 13 BJ 185 या क्रमांकाची 20,000 रुपये किमतीची हिरो HF deluxe ही मोटारसायकल हस्तगत करण्यात आली. आरोपी मलिक हुसेन पटेल, वय 27, राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 1, विजापूर नाका, सोलापूर याच्याकडून दिनांक 25 जून रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील MH 13 CP 0830 या क्रमांकाची 35,000 रुपये किमतीची बजाज CT 100 ही मोटारसायकल हस्तगत करण्यात आली. आरोपी सुनील भीम शेरखाने, वय 26, राहणार शिवगंगानगर, नई जिंदगी, सोलापूर याच्याकडून जोडवाईपेठ पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील KA 01 JX 4752 या क्रमांकाची 40,000 रुपये किमतीची स्प्लेंडर प्लस ही मोटारसायकल हस्तगत करण्यात आली. तर आरोपी युसुफ बाशुमिया शेख, वय 53, राहणार उत्तर सदर बाजार, सोलापूर याच्याकडून दिनांक 28 जून रोजी जोडवाईपेठ पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील MH 13 DV 1378 या क्रमांकाची 40,000 रुपये किमतीची स्प्लेंडर प्लस ही मोटारसायकल हस्तगत करण्यात आली. अशा प्रकारे मोटारसायकलीचे 5 गुन्हे उघडकीस आणून एकूण 1,60,000 रुपये किमतीच्या 5 मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे, पोलीस अंमलदार संदीप जावळे, इम्रान जमादार, विनोद राजपूत, राजकुमार पवार, दिलीप किर्दक, police head constable Patil, police constable Rathod, Prakash Gaikwad यांनी बजावली.